हॅलो सख्यानो, शुभ संध्याकाळ. मी आज तुम्हाला उपवासाची धिरडी कशी करायची ते दाखवते. तर त्यासाठी आपण ही हिरवा माठ घेतलेला आहे. लाल माठ चालतो, हिरवा माठ पण चालतो. हिरवा माठ तो बारीक कापून घेतला आहे. विशेष म्हणजे ही डायरेक्ट शेतातून आलेली भाजी आहे. आमच्या देवीला गेलेले ना तिकडून कोंढणपूरला. नंतर हा त्यामध्ये एक बटाटा किसून घालूया. नंतर ओल्या मिरच्या, थोड्या घातल्या आणि थोडीशी भरड पण घालूया तिखट लागण्यासाठी. एक चमचा जिरी घालूया, शेंगदाण्याचं कूट, नंतर ओलं खोबरं आणि हे आंबटपणा येण्यासाठी आमचूर पावडर आणि आपलं टेस्टप्रमाणे मीठ. बस एवढंच साहित्य आहे सगळ्यांना. खूप छान होतात. मी अशी अंदाजानेच करते आहे, मी कोणाचं ऐकलंही नाही, पाहिलंही नाही, आणि पण एक नवीन काहीतरी, चला डेअरिंग, त्याप्रमाणे मी आता एकत्र केलेलं आहे. दही टाकलेलं नाही. दह्याने काय होतं, मीठ टाकलं की पाणी सुटतं आणि मग थालीपीठ बिघडतं. तर हे आपलं ओलं खोबरं थोडंसं टाकायचं, 1-2 टीस्पून. ठीक आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालूया. जशी क्वांटिटी असेल तसं. सगळ्या वस्तू घातलेल्या आहेत त्याच्यात. म्हणजे बघा काय काय, जिरी, भरड, नंतर किसलेला बटाटा, खोबरं, शेंगदाण्याचं कूट आणि आमचूर पावडर आणि आता मीठ पण घातलं आहे. आता आपण पीठ टाकूया. हे वरी तांदळाचं पीठ आहे प्युअर, म्हणजे साबुदाणा वगैरे काही नाही त्याच्यात. आणि सख्यानो एक सांगते, थालीपीठ बनवताना थोडंसं घट्टसरच करा बॅटर. पातळ केलं तर मग ते पलटी पण होत नाही आणि ठीक आहे. हॅलो सख्यानो, तर अशा प्रकारे हे आपलं असं असं पीठ मळून होतं बघा. जास्त पातळ नाही करायचं, घट्टच पीठ ठेवायचं. आणि हे मी आता थालीपीठ टाकलेलं आहे, तर आपण त्याला तूप सोडूया.
मध्ये असे होल करायचे, म्हणजे आतमध्ये तेल तूप जाऊन ते चांगलं होईल. अशी छोटी छोटी केली पॅनकेकसारखी तरी पण चालते, कारण ती कशी पलटी करायला बरी पडतात ना, म्हणून थोडंसं 2 मिनिट झाकण ठेवायचं. खूप सोपा आणि साधा प्रकार आहे. रोज रोज तेच तेच उपवासाला काय खायचं 9 दिवस, म्हणून हा मी एक प्रकार म्हटलं करून पाहूया, असाच मनात आला तो. नंतर रोज रोज वरीची भाकरी आणि भाजी तेवढं लागत नाही बरोबर, म्हणून हे मी थोडंसं वेगळं केलं आहे. हे बघा छान होतात. असे छोटे छोटे पॅनकेकसारखे केलात ना तर अगदी सुंदर होतील. पण आता परत थोडंसं तूप सोडते. बटाटा घातल्यामुळे चांगले होतात. अलगद करायला पाहिजे, थोडंसं निगुतीचं काम आहे. पलटी मारताना भाजत भाजत आले की पलटी मारायची. तुम्ही हे दह्याबरोबर खाऊ शकता, मग खोबऱ्याची चटणी असेल तरी पण दही बरं पडेल. खोबऱ्याची चटणी ऑलरेडी थोडीशी तिखट असतेच आणि ह्यामध्ये आपण सगळं टाकलं आहे ना तिखट, त्यामुळे तुम्ही दह्याबरोबर हे खाऊ शकता. हे असं बघा, काहीतरी नवीन अशी. कशी वाटली रेसिपी उपवासाची सख्यानो? काहीतरी अगदीच वेगळं खाण्यातलं म्हणून हे केलं. बाकीचे आपण थालीपीठं बटाट्याचे वगैरे करतोच ना नेहमी. पालेभाजी अशी कोण हौशेने खात नाही, पोटात तर गेली पाहिजे. आणि ही माठाची भाजी फायबर नंतर प्रोटीनयुक्त आहे, जशी राजगिऱ्याची भाजी तशी. ठीक आहे, आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे दही आहे, साखर हवी तर साखर टाका, साखर नाही लागणार, तिखट आहेत ना ते थालीपीठ. तर तुम्ही आस्वाद घ्या, करा, सोपी रेसिपी आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ठीक आहे सख्यानो, धन्यवाद.